नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, जानकी ऋषिकेशला म्हणते की माझ्या आईचं स्विमिंग सर्टिफिकेट सापडलं आहे आणि तेव्हा म ती म्हणते माझ्या आईला पोहता येत होते, मग माझी आई डुबून कशी काय मरू शकते ऋषिकेश? माझं मन मला सांगतंय की माझी आई जिवंत आहे. आणि त्यानंतर आपण पाहतो ताराबाई ही झोपलेली असते आणि ती अचानक उठते आणि जानकी अशी हाक मारते. त्यानंतर आपण पाहतो घरामध्ये गणपतीची आरती चालू असते आणि सगळे आरती करण्यात व्यस्त असतात. त्यानंतर आपण पाहतो ताराबाई ही डोक्यावर पदर घेऊन बसलेली असते आणि ती जमिनीवर कुंकाने नाव काढते. ते नाव जानकी पाहू शकेल का व तिच्या आईची आणि तिची भेट होईल का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.